नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnachi Bedi या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये राघव आपल्या शर्ट काढून जो आपल्या छातीला चाकूचा वार लागलेला असतो तर तो सिंधूला दाखवतो. सिंधू जर तो वार बघून खूपच घाबरते आणि त्याला हात लावायला जाते. राघव मुद्दाम दुखल्याचे नाटक करतो. तेव्हा सिंधू म्हणते की सॉरी सॉरी, तर फारच दुखते का? तर राघव म्हणतो की नाही. सिंधू म्हणते की अरे पण तो हा चाकूचा वार वाटतो. तर राघव म्हणतो की हो करेक्ट, हा चाकूचाच वार आहे, चाकू एकदम 3-4 इंच आतमध्ये घुसला होता. तर सिंधू म्हणते की अरे लंबू, तुला तर फार दुखले असेल. तेव्हा राघव सिंधूला म्हणतो की तुझ्या भाषेत जर बोलायचे झाले तर मर्द को कभी दर्द नाही होता असे. आणि तो आपले डोके सिंधूकडे करतो आणि आणखीन एक जखम आहे येथे बघ, आणि तो आपल्या मागच्या डोक्याला सिंधूला हात लावून ती जखम पाहायला सांगतो. तेव्हा सिंधू म्हणते की काय इथे? सिंधू म्हणते की अरे नाही दिसत. तर राघव सिंधूचा हात धरतो आणि त्या जखम तो सिंधूच्या हाताला दाखवतो. सिंधू म्हणते की हो अरे लंबू, तुझ्या ह्या अंगाला किती जखमा आहेत रे. तेव्हा राघव म्हणतो की I know, या जखमा तर काहीच नाही, पण सर्वात मोठी जी जखम आहे ती मी तुला अजून दाखवलेली नाही. तेव्हा राघव सिंधूचा हात धरतो आणि सिंधूचा हात आपल्या हृदयाशी धरतो आणि इथे सर्वात मोठी अशी जखम आहे असे तो सिंधूला सांगत असतो की शरीरावरच्या जखमा तर भरल्या, परंतु मनावरची जखम तर अजून फ्रेश आहे आणि ती जखम फक्त तूच भरू शकते आणि ती बरी करणे फक्त तुझ्याच हातात आहे. तर सिंधूसुद्धा एकटक राघवकडे पाहत असते आणि राघवने तर आपल्या हृदयाशी सिंधूचा हात धरून तिला ते सर्व तो सांगत असतो. सिंधू दुसरा हात राघवच्या हातात देते आणि लंबू मला थोडासा वेळ दे, आपण तुझ्या फक्त सर्व जखमा बऱ्या करूत आणि मी तुला आईशपथ सांगते की मला थोडासा वेळ दे आणि इथून पुढे मी तुला एकसुद्धा जखम नाही होऊन देणार, मी तुला प्रॉमिस करते. तर राघव म्हणतो की नाही, पिंकी प्रॉमिस म्हणून तो आपले करंगळीचे बोट सिंधूकडे करतो आणि सिंधूसुद्धा आपली करंगळीचे बोट त्याच्या बोटामध्ये अडकवते आणि त्याच्याकडे पाहून खुश होत म्हणते की पिंकी प्रॉमिस. दोघी अगदी खुश होतात. त्यानंतर सकाळ होते. सिंधू आपल्या रूममध्ये झोपलेलीच असते. तर मधू ही मस्त तयार होऊन येते आणि तिने ती सिंधूची बॅगसुद्धा भरून आणलेली असते. कृष्णा कृष्णा उठ म्हणून ती सिंधूला उठवते. तर सिंधू ही घाबरूनच उठते आणि काय सुंदरी यार, आणि काय ग सुंदरी कशाला उठवले, मी थोडेसे घाबरलेच होते, मी किती माझ्या सालूचे सॉलिड असे स्वप्न पाहत होते आणि तुला माहिती आहे की मी माझ्या सालूसोबत बर्फाताचे ढिंक चिका ढिंकन चिंका करत होते. तेव्हा मधू म्हणते की आज काय आहे? तर सिंधू विचारते की काय ग, हे विचारण्यासाठी तुम्हाला झोपेतून उठवलेस का? आज काय पण असेल, संडे मंडे ट्यूजडे वेन्सडे काही पण. आणि पुन्हा ते संडे मंडे सॅटरडे. तेव्हा मधू म्हणते की अगं कृष्णा आज हळद आहे हे तू विसरलीस का?
तर कृष्णा म्हणजे सिंधू म्हणते, सिंधू सुंदरी, एकदा एक गोष्ट आपण ऐकली का ती आपल्या डोक्यामध्ये फिट बसते, कळले का? तर मधू म्हणते की तुला आपला प्लॅन लक्षात तर आहे ना? तर सिंधू रागाने तिच्याकडे पाहत असते. तर मधू म्हणते की तुला इतक्या रागाने माझ्याकडे बघण्याची गरज नाही, मी तुझ्यासाठी ही बॅग आणलेली आहे, त्यात तू तुझे सर्व सामान पॅक कर आणि येथून. तर लगेच राजश्री दरवाज्यात येते आणि काय गं कोण कुठे जाते असे विचारते. तर मधू खूपच घाबरते. तेव्हा मधूची तर बोलती बंद होते. राजश्री त्या दोघींजवळ येते आणि काय गं मी तुम्हाला काय विचारते, कोण कुठे जाते? तर मधू आणि सिंधूसुद्धा काही उत्तर देत नसतात. राजश्री म्हणते की काय गं दोघीसुद्धा गप्प का, बोला काहीतरी. तेव्हा राजश्री विचारते की सिंधू तू कुठे जाणार नाही ना, आणि विचारसुद्धा करू नको, हळद आहे आणि उद्या लग्न, बाहेर पाऊलसुद्धा ठेवायचे नाही, कळले का? तर सिंधू म्हणते की नाही मदर, मी कुठेही जाणार नाही, इथेच आहे. तर राजश्री मधूला विचारते की राणी अगं तू कुठे जाणार आहेस का? मग तू सिंधूला कशाबद्दल म्हणत होतीस आणि कुणाचे सामान भरण्यासाठी तू ही बॅग घेऊन आलीस? तेव्हा मधू मात्र सिंधूकडे बघत असते. तर सिंधू म्हणते की मदर्स ही तुला काय सांगणार, मी इकडे दिवस कुठे राहत होते. तेव्हा राजश्री म्हणते की इथे ह्या खोलीत. तर सिंधू म्हणते की करेक्ट. तर सिंधू म्हणते की उद्या आपली वेडिंग होणार, मग आपण ह्याच खोलीत राहणार का? तेव्हा राजश्रीला हसायला येते. राजश्री म्हणते की नाही ग, उद्या तू राघवच्या रूममध्ये राहणार आहे. तेव्हा सिंधू म्हणते की हो, घरातल्या घरात का होईना पण शिफ्टिंग मात्र उद्या होणार आहे, त्यामुळे मी उद्या तिकडे लंबूच्या रूममध्ये जाणार आणि त्यासाठी हिने बॅगेज आणलेली आहे, पण त्याचा बॅगेज मात्र तू घेऊ नकोस. तेव्हा राजश्रीला हसायला येते. राजश्री राणीला म्हणते की काय ग, अगं किती विचार करतेस ग तू सगळ्यांचा, तुझी हीच गोष्ट मला खूप आवडते. तर राणीसुद्धा म्हणते की आई, सिंधू माझी बेस्ट फ्रेंड आहे, मग तिच्यासाठी मी इतकेसुद्धा करू शकत नाही का? तेव्हा राजश्री म्हणते की हो ग, सिंधू तुझी बेस्ट फ्रेंड तर आहेच, पण त्या अगोदर ती माझी मुलगीसुद्धा आहे आणि माझ्या मुलीला काय हवं काय नको हे मला व्यवस्थित कळते, काळजी करू नकोस, तुझ्या बेस्ट फ्रेंडला मी काही कमी पडून देणार नाही. तेव्हा सिंधू म्हणते की ए मदर्स, ऑलरेडी तुम्हाला खूपच दिलेले आहे, त्यामुळे मला ऑलरेडी आता काही नको. तेव्हा राजश्री म्हणते की अगं सिंधू, माझ्या एकुलत्या एक मुलाचे आणि मुलीचे लग्न आहे, त्यामुळे माझी राहिलेली सर्व हौस माऊस मी या लग्नात पूर्ण करून घेणार आहे, मला कोणीही अडवायचे नाही आणि मी घरातील सुद्धा सर्वांनाही सांगून ठेवलेले आहेत आणि आता तुम्हाला दोघींना सुद्धा सांगते, कळले का, लक्षात राहीन का? आज मी स्वतः सिंधूला माझ्या हाताने तयार करणार आहे. तर मधू म्हणते की आई मी तुम्हाला मदत करते ना. तर राजश्री म्हणते की नको, मी आहे ना, मी एकटीने तिला सर्व तयार करेल आणि ते पण मस्त. आणि सिंधूला म्हणते की उठ उठ चल तयारी करायची. आणि राजश्री सिंधूला हाताला धरून तयार होण्यासाठी घेऊन जाते. तर मधूचा खूपच जळपाट होतो आणि ती विचार करते की मला ह्या कृष्णासोबत राहायचे आहे, आणि तिच्यासोबत जर मी राहिले असते तर तिचा नक्की काय प्लॅन आहे, तिच्या मनात काय आहे हे मला समजले असते. पण ह्या आईंनी मध्येच येऊन सर्व प्लॅन माझा फेल केला, त्यासाठी मला आता दुसरा प्लॅन करावा लागेल. त्यानंतर राजश्री सिंधूला खूप छान तयार करते. तर सिंधू म्हणते की आई खरंच खूप छान तयार केले. तर राजश्री म्हणते की हो खूपच सुंदर दिसते, माझ्या सिंधूला कुणाची दृष्ट लागायला नको म्हणून ती तिची दृष्ट काढते. तेवढ्यात दरवाजा वाजल्यानंतर राजश्री दरवाजा उघडते आणि राघव असतो. तर राघव म्हणतो की आई तू गजरे मागवले होतेस तर हे घे गजरे मी घेऊन आलो. तेव्हा राघव रूममध्ये सिंधूला डोकावून पाहत असतो. तर राजश्रीला ते समजते आणि तिला गालातल्या गालात हसू येते आणि नक्की कुणाला शोधतो असे ती खुश होऊन राघवला विचारते. राघव म्हणतो की आई काही नाही. राजश्री म्हणते की अरे तू माझा मुलगा आहे, तुझ्या मनात नेमकं काय चालले हे मला सर्व समजते. आणि राघवला ते हाताला धरून आतमध्ये घेऊन येते आणि राघव सिंधूकडे एकटक पाहत असतो. तर राजश्री विचारते रे काय रे कशी दिसती माझी सिंधू? तर राघव फक्त बघत असतो आणि सिंधूसुद्धा त्याच्याकडे रोमॅन्टिक होऊन पाहत असते. तर राजश्री म्हणते की अरे खरंच माझी सिंधू किती सुंदर दिसते, अगदी परिकथेतील राणीसारखी, हो की नाही? राघवला खूप हसायला येते. तर राजश्री विचारते की अरे राघव हसायला काय झाले? तेव्हा राघव म्हणतो की आई तू एकदम परफेक्ट बोलते, तुझी सिंधू अगदी परिकथेतील राणीसारखी दिसते आणि ती सुंदरच दिसते, परंतु हा गजरा घातल्यानंतर ती अगदी फुलराणीसारखी दिसेल. तेव्हा सिंधू रागाने म्हणते की लंबू हे बघ उगाच तू मला रॉस करू नकोस. राजश्री म्हणते की काय रे राघव का माझ्या लेकीची तू मस्करी करतोस? तेव्हा राघव म्हणतो की आई तुला माहिती आहे ना मला मस्करी करताच येत नाही. तेव्हा सिंधू म्हणते की होय हे बघ तू उगाच आपली भंकस करू नकोस. तर राघव म्हणतो की माझी हिंमत एवढी नाही. तर सिंधू म्हणते की माझा तुझ्यावर विश्वासच नाही, तू एक बोलतो आणि वागतो एक. तेव्हा राघव म्हणतो की अगं सिंधू मी खरंच खरंच सांगतो की खरंच तू खूप सुंदर दिसतेस. मी आतमध्ये आलो आणि तुझ्याकडे बघतच राहिलो, कारण इतक्या दिवसानंतर मी तुला असे साडीत पाहिले आणि तेव्हा मला तू आपली वाटते. तेव्हा सिंधू म्हणते की आपल्याला माहिती आहे तू हे सर्व मला हॅप्पी करण्यासाठी बोलतोस. मदर्स मदर्स तू आपल्या नजरेने एकदा याला पहा की म्हणजे नक्की तुला कळेल की हा खरं बोलतो की खोटं. आणि मदर हे बघ, हे जर असेच असेल तर आपल्याला या लंबूशी लग्नच करायचे नाही. रोज उठून आपल्याला आपला भेजा फ्राय करून घेण्याची आपल्याला काही गरज वाटत नाही. राजश्री म्हणते की अगं सिंधू शांत हो, असा विचार करायचा नाही. आणि राघवला म्हणते की काय रे तू कशाला तिला उगाच त्रास देतो, आणि खबरदार जर माझ्या लेकीला पुन्हा त्रास दिला तर माझ्याशी गाठ आहे हे लक्षात ठेव. आणि सिंधू तू सुद्धा त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, याने जर परत तुला त्रास दिला तर मी त्याच्याकडे बघते, खुश का? आणि चला पटकन तयार व्हा आणि बाहेर या. आणि राघवच्या हाताला धरून म्हणते राघव तू सुद्धा उशीर करू नकोस, पटकन तयार हो, कारण सिंधूच्या अगोदर तुला हळद लागणार आणि तुझी हुष्टी हळद तिला लागणार. त्यानंतर ती राघवला बाहेर काढून देते आणि सिंधूला घेऊन बाहेर येते. तर मधू तेथे येते, गोदा मावशीसुद्धा सिंधूबरोबर असते. तेव्हा मधू म्हणते की आई तुम्हाला बाबा बाहेर बोलवतात. तर राजश्री म्हणते की काय?
तर मधू म्हणते की मी आहे ना, मी सिंधूला बाहेर घेऊन येते. तेव्हा राजश्री लगेच रत्नाकरने बोलवल्यामुळे बाहेर निघून जाते. तेव्हा मधू विचारते की काय गं, हे सर्व काय आहे? राघवचे लग्न माझ्याशी होणार आहे हे सर्व तू विसरलीस का? आपलं डील तुझ्या लक्षात तर आहे ना? मला चिल करण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर माझ्याशी गाठ आहे ते तुला खूप महागात पडेल. तर सिंधू म्हणते की ए सुंदरी, चिटिंग करायला आपण म्हणजे तू नाही. आपण एकदा ठरवले आणि कमेंट्समेंट केली तर आपण कुणाच्या बापाला सुद्धा ऐकत नाही. तेव्हा मधू म्हणते की हो ना, मग इतकी नटून थटून का आलीस? सिंधू म्हणते की हो, तुला माहितीच आहे आपल्याला रेडी होण्यासाठी किती आवडते. ए सुंदरी, पण खरोखर सांग की आज आपण तुझ्यासारखे दिसतो ब्युटिफुल. तेव्हा मधू ही नाक मुरडते. तर सिंधू म्हणते की ए सुंदरी, अगं मला हे माहिती आहे की लंबूची खरी मिसेस तूच आहे, पण हे खोटं खोटं वेडिंग्स तरी आपल्याला एन्जॉय करून देत. ए तुला सांगू का, सोशल मीडियावर आपण ते असे वेडिंगचे फोटो पाहायचो ना, आणि तेव्हा तर मला असे वाटायचे की आपण सुद्धा आपल्या बाबतीत असेच व्हायला हवे, असेच रेडी व्हायला हवे. आणि तेव्हा त्या फोटोतल्या त्या हर एक फ्रेम्समध्ये स्वतःला इमॅजिन करायचो आणि आता तुझ्यामुळे माझे हे स्वप्न पूर्ण होते. तेव्हा मधू म्हणते की ठीक आहे, तुला हवा तसा तू एन्जॉय कर, मला काही प्रॉब्लेम नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव की मी राघवची बायको होणार आहे, लग्नाचे सर्व विधी माझ्यासोबत होणार आहे आणि हो, राघवची अगदी उष्टी हळद सुद्धा मलाच लागणार आहे, इतर कुणाला नाही. तर सिंधू म्हणते की हो लाव ना, अगदी चोपडून चोपडून लाव, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि गोदा मावशीच्या हातामध्ये एक वाटी देते आणि राघवची उष्टी हळद गोदा मावशी तुम्ही मला या वाटीत काढून द्या असे म्हणते. तर गोदा मावशी ती वाटी हातात घेते आणि हो म्हणते आणि मधू तोऱ्या तेथून निघून जाते. तर गोदा मावशी म्हणते की या माजुरडीला काय पोलीसवाल्याची उष्टी हळद लागते की काय, हळदी तशी लोळून घोसळून घ्यावे असे वाटते. तेव्हा सिंधू मनात विचार करते की राघवची उष्टी हळद काय, त्याच्या पायाची धूळसुद्धा मी तुला लागून देणार नाही. तू मला जितका त्रास दिला त्याच्याबद्दल दुसऱ्या दुप्पट वेदना आणि दुप्पट त्रास मी तुला देणार. त्यानंतर राघवला हळद लावायला सुरुवात करतात. राजश्री पहिल्यांदा त्या राघवचे औषण करते आणि त्याला हळद लावते. त्यानंतर काकू हळद लावते, त्याच्या औषण करते आणि त्यानंतर ऋतुजा आणि रेश्मासुद्धा राघवला हळद लावतात. परंतु मधू हे सर्व बघत मनात म्हणत असते की राघव, आज आपल्या लग्नाच्या विधींना सुरुवात झाली आणि आज चक्क तुझी उष्टी हळद मलाच लागणार आहे, म्हणून मधू खूप खुश होत असते. आणि मधूला एक फोन येतो, ती हॅलो करत बाहेर बोलण्यासाठी जाते. तर राघव खूप खुश असतो आणि रत्नाकर त्याला हळद लावत असतो. तेव्हा गोदा मावशी सुद्धा राघवला हळद लावते आणि खूप खुश होऊन राघव खरंच असतो. तर लगेच त्यानंतर राजश्री म्हणते की राघव, आता तुझी उष्टी हळद सिंधूला सुद्धा लागणार आहे, म्हणून त्याच्या गालाची काही हळद काढते आणि ती त्या वाटीमध्ये ठेवते. तर गोदामावशीचे लक्षच असते. तेव्हा राजश्री राघवला म्हणत असते की आता तुला उद्या आज हळद लागली, उद्या तुझे लग्न होणार आहे, त्यामुळे तू जरा जबाबदारीने वाग आणि खबरदार तू माझ्या लेकीला जर त्रास दिला तर. राघव म्हणतो की आई अगं नाही देणार, तू किती वेळेस मला ते सांगते सर्वांसमोर. आणि तेवढं म्हणते की चला आपण एक फॅमिली मस्त सेल्फी काढूयात म्हणून सर्वजण सेल्फी काढण्यामध्ये मग्न असतात. तेवढ्यात गोदामावशी त्या संधीचा फायदा घेऊन त्या हळदीच्या 2 वाट्या असतात तर त्या उचलते आणि घेऊन जात असते. तर मधूचे ही सेल्फी काढताना गोदामावशीकडे लक्ष जाते आणि ती ऋतूच्या काकूला म्हणते की काकू जरा तुम्ही इकडे व्हा आणि लगेच मधू ही गोदामावशीच्या मागे जाते आणि गोदामावशी त्या 3 हळदीच्या वाट्या घेऊन लवकर घाईने रूममध्ये येते आणि कृष्णाला त्यामध्ये ती खाज येण्याची पावडर टाकायला सांगते. तर सिंधू घाईने त्यामध्ये ती पावडर मिक्स करते आणि लगेच ती एका बेडमागे जाऊन लपते. मधू धावतच आलेली असते आणि ती गोदामावशीला म्हणते की ती राघवची उष्टी हळद कुठे आहे, ती वाटी मला दे. आणि गोदामावशी ती वाटी मधूच्या हातात देते, ही घ्या तुमच्या राघवची उष्टी हळद. आणि मधू तर खूपच खुश होते आणि ती वाटी घेऊन ती जायला निघते. तेव्हा लगेच गोदामावशी म्हणते की थांबा अहो, काहीतरी गडबड झाली असे वाटते. तर मधू म्हणते की काय, पोलीसवाल्याची उष्टी हळद ह्या वाटीत नाही तर ह्या वाटीत आहे. तेव्हा मधू तिच्यावरच ओरडते, अगं सेम 3 वाट्या, मग तुला काहीतरी खून करून ठेवता आली नाही का, म्हणून ती गोदामावशीवर ओरडते. गोदामावशी म्हणते की अहो जर मी वेगळी वाटी घेतली असती तर कुणाला संशय आलेला असता. तर मग मधू म्हणते की काहीतरी अशा वेळी खून करून ठेवायची असते. तेव्हा गोदामावशी म्हणते की केली ना, ज्या वाटीत गुलाबाच्या पाकळ्या नाहीत तीच वाटी आहे. तर मधू म्हणते की नक्की ना, आणि मधू ती वाटी घेऊन जायला निघते आणि तर गोदामावशी तिला पुन्हा थांबवते. मधू म्हणते की आता काय झाले आणि सिंधू चोरून हे सर्व बघत असते. मधू म्हणते की काय ग तुला वेड लागले का, तर गोदामावशीला हसू येते. मधू म्हणते की काय ग हसते काय, तेव्हा गोदामावशी म्हणते की या घरच्या होणाऱ्या सुनबाईची जरा गंमत केली, घ्या हीच वाटी आहे. म्हणून मधू ही रागाने ती वाटी घेते, गंमत करते की काय आणि निघून जाते. तर सिंधू लगेच उठते आणि गोदा मावशी जवळ येऊन एकमेकींना त्या डन करतात आणि एकमेकींच्या हातात हात देतात. तर सिंधू खूपच खुश असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मधू ही ती हळद लावत असते आणि ही हळदीला राघवचा स्पर्श झालेला आहे. मग आता ही हळद मला लागणार म्हणून मधू इतक्या खुश होऊन ती हळद स्वतःला लावून घेत असते, परंतु तेव्हा तर तिच्या अंगाला खूप खाज सुटलेली असते. तर इकडे राघवची उष्टी हळद ही सिंधूला लावली जात असते. तर इकडे मधूला खूप त्रास होत असतो, तिला खूप खाज येत असते. त्यानंतर सिंधू ही पिंकीला फोन करते आणि मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे, कारण सावी आत्ता शकुंतलाच्या ताब्यात आहे आणि तिला वाचवण्यासाठी तुला इथे यावे लागेल. तर पिंकी म्हणते की हो, या सावीला वाचवण्यासाठी ही पिंकी काही पण करू शकते आणि लगेच पिंकी तेथे येण्याचे ठरवते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.